ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मेतके येथील चिकोत्रा नदीवर पूल व्हावा, शिवसेना उबाठा गटाचे लक्षवेधी आंदोलन. मेतके तालुका कागल येथील चिकोत्रा नदीवर पूल होण्यासाठी आज मेतके बंदरा येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं लक्षवेधी आंदोलन करण्यात आले.
संत सद्गुरू बाळूमामा यांचे मूळ क्षेत्र असलेल्या मेतके येथे चिकोत्रा नदीवरील सध्या असणारा कोल्हापूर पद्धतीचा बंधारा हा खूप धोकादायक आहे. मेतके येथील बाळूमामा मंदिराकडे महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा असे अनेक राज्यातून लाखो भाविक येतात. ते याच अरुंद बंधाऱ्यावरून ये जा करतात. परंतु पावसाळ्यामध्ये व इतर वेळी या बंधाऱ्याला संरक्षक कठडा नसल्याने व रुंदीही अत्यंत कमी असल्यामुळे दोन वाहने यावरून पास होतच नाहीत. त्याचबरोबर या बंधाऱ्याच्या आजूबाजूला सुद्धा वाहने थांबण्यासाठी पुरेशी जागा उपलब्ध नाही. त्यामुळे एकूणच हा सर्व वाहतुकीचा प्रकार अत्यंत धोकादायक बनलेला असून मागीलच महिन्यात मेतके गावचे बजरंग जाधव हे दुचाकीवरून जात असताना नदीमध्ये पडले व वाहत थोड्या अंतरावरती गेले, परंतु नागरिकांच्या सतर्कतेमुळे व त्यांच्या चिकाटीमुळे त्यांचे प्राण वाचले. या प्रकाराकडे शासनाने गांभीर्याने पाहून तात्काळ येथे नवीन पूल मंजुरी करणं गरजेचं आहे. या संदर्भात शासनाचे लक्ष वेधण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या तर्फे आज लक्षवेधी आंदोलन केलं. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख जयसिंग टिकले, उपतालुका प्रमुख समीर देसाई, विभाग प्रमुख नितीन भोकरे, विभाग प्रमुख अमृत पाटणकर, विभाग प्रमुख संदीप कांबळे, विभाग प्रमुख राजू साबळे, मुरगुड शहर प्रमुख विजय भोई, वाहतूक अध्यक्ष नितीश डावरे, महेश जाधव, वैभव कांबळे, निखिल कुरणे, मारुती सूर्यवंशी, उत्तम भामरे, सदानंद देसाई, बजरंग जाधव, नामदेव जाधव, संजय भारमल, मेतके पोलीस पाटील दयानंद दुर्गुडे, अनिल शेट्टी, अमित भोई, महादेव चव्हाण, गुंडूभाऊ नलवडे, राजाराम सुतार, शिवलिंग परमने, शिवसैनिक व मेतके ग्रामस्थ मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी नारायण सुतार, मेतके.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं मेतकेचा जो बंधारा आहे हा अतिशय धोकादायक पद्धतीने बनलेला आहे आणि परवाच एक याच्यावरती एक इन्सिडेंट झाला आणि बजरंग जाधव म्हणून या मेतके गावचे एक व्यक्ती पुलामध्ये पडले आणि वाहत गेले, पण त्यांचं नशीब चांगलं म्हणून ते वाचले. ह्या प्रशासनानं या सर्व गोष्टींची गांभीर्याने दखल घेतली पाहिजे. त्याचबरोबर महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा ह्या तीन राज्यातून भाविक या बाळूमामा देवालयाकडे येतात, त्यामुळे अजूनपर्यंत हे पूल दुर्लक्षित राहिलेलं आहे. याचा अर्थ काय, प्रशासनानं झोपेत सोंग घेतलेला आहे. प्रशासन म्हणतं की सगळीकडे विकास झाला आहे, पण ह्या गावचा विकास, या भाविकांचा जीवाचा जे काय धोका आहे हे काढण्यासाठी हा पूल मंजूर होणं गरजेचं आहे. आणि जर प्रशासनाने एवढं करूनही याकडे लक्ष गांभीर्यानं दिलं नाही तर शिवसेनेच्या वतीनं जन आंदोलनाचा रेटा आम्ही लावल्याशिवाय गप्प बसणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.